नमस्कार, मी श्रावणी आणि आपण पाहत आहात OneMinuteNews.
आपले कायदे गुन्हेगारांबाबत उदार आहेत का? सुप्रीम कोर्टाने एक मोठा निर्णय देत कुख्यात गुंड छोटा राजनचा जामीन रद्द केला आहे. हा निर्णय 2001 मध्ये मुंबईतील हॉटेल व्यावसायिक जया शेट्टी यांच्या हत्येप्रकरणी आला आहे. गेल्या वर्षी बॉम्बे हाय कोर्टाने त्याला जामीन मंजूर केला होता, पण सीबीआयने या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान दिले. सीबीआयने युक्तिवाद केला की अनेक प्रकरणांमध्ये दोषी असलेल्या आणि 27 वर्षे फरार राहिलेल्या व्यक्तीला अशी सवलत मिळायला नको. न्यायमूर्ती विक्रम नाथ आणि संदीप मेहता यांच्या खंडपीठाने सीबीआयच्या बाजूने निर्णय दिला आणि सांगितले की राजनचा हा खटला शिक्षा स्थगित करण्यासाठी योग्य नाही. हा निकाल एक स्पष्ट संदेश देतो की गुन्हेगार कितीही कुख्यात असला तरी कायद्याच्या हातातून सुटू शकत नाही.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
चला, या बातमीचे सविस्तर विश्लेषण करूया. छोटा राजनचा जामीन रद्द करण्याचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय 2 दशकांहून अधिक जुन्या प्रकरणात एक महत्त्वपूर्ण विकास आहे. ही कहाणी 4 मे 2001 रोजी सुरू होते, जेव्हा मुंबईतील गामदेवी येथील गोल्डन क्राऊन हॉटेलचे मालक, हॉटेल व्यावसायिक जया शेट्टी यांची दोन हल्लेखोरांनी गोळ्या झाडून हत्या केली. पोलीस तपासानुसार हत्येचे कारण छोटा राजनच्या टोळीतील हेमंत पुजारीकडून मागितलेली 50,000 रुपयेची खंडणी देण्यास शेट्टी यांनी नकार देणे होते. जया शेट्टी यांना यापूर्वी पोलीस संरक्षण पुरवले होते, पण त्यांच्या हत्येच्या केवळ 2 महिने आधी ते काढून घेण्यात आले होते. मात्र सीबीआय या निर्णयावर समाधानी नव्हती. त्यांनी हायकोर्टाच्या आदेशाविरोधात सुप्रीम कोर्टात अपील दाखल केले. सीबीआयचे अतिरिक्त सॉलिसिटर जनरल SV Raju यांनी युक्तिवाद केला की राजनचा गुन्हेगारी इतिहास, ज्यात चार दोषसिद्धी आणि 27 वर्षांची फरारी यांचा समावेश आहे, तो एक स्पष्ट धोका आहे. न्यायमूर्ती विक्रम नाथ आणि संदीप मेहता यांच्या सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठावर या युक्तिवादाचा स्पष्ट प्रभाव पडला. त्यांनी प्रश्न केला की अशा गुन्हेगारी रेकॉर्ड असलेल्या व्यक्तीला शिक्षा निलंबित करण्याची परवानगी कशी दिली जाऊ शकते आणि प्रसिद्धपणे टिप्पणी केली, "तुमचं नावच खूप मोठं आहे." कोर्टाने हे देखील नमूद केले की राजनच्या अनेक मागील प्रकरणांतील निर्दोष सुटकेचे कारण साक्षीदार पुढे न येणे हे होते. सुप्रीम कोर्टाचा आजचा निर्णय केवळ जामीन रद्द करत नाही, तर कुख्यात गुन्हेगारांना कायद्याचा पूर्ण सामना करण्यास लावण्याची न्यायव्यवस्थेची वचनबद्धता देखील अधोरेखित करतो.